तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कांदा मार्केटमध्ये आणि कांदा मार्केटमध्ये आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांसंग चर्चा करून कांद्याला भाव आहे की नाही किंवा त्यांचा पीक पाणी <coughs> बऱ्याचशा मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर आज थोडी तब्येत कमी आहे, म्हणजे डाऊन आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांसंग मी संपर्क साधणार आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करू. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि आज सोमवार असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की ज्या एवढ्या एक हप्त्यामध्ये काही सुधारणा झाली की नाही आणि तुमच्याकडे कांदा किती काय, अशा बदरे बऱ्याचशा ब आपलं चर्चा करणार आहोत. तर तुमचा पूर्ण आम्हाला परिचय द्या.
मी लक्ष्मण खंडू कांगोणे, राहणार वक्ती, तालुका वैजापूर. माझ्याकडं दहा बारा एकर कांदे केले होते, दोन एक हजार क्विंटल कांदा होता. तर सुरुवातीला चौदाशे पंधराशे कांदा विकला आणि आता तोच कांदा बाराशे हजार जवळ राहिला. त्याच्यामुळं आणि सडायचं प्रमाण जवळजवळ पन्नास टक्के सडा लागलेलं आहे जवळजवळ सगळ्या शेतकऱ्याच्या मालाला, आणि भाव रिवर्स होतो येऊ राहिले. त्याच्यामुळे शेतकऱ्याला कमीत कमी हजार म्हणजे हा खर्चच होतो कांद्याचा. क्विंटली जर खर्च पकडला, महागाई वाढली आणि सगळंच बाजार वाढले, खताचे बाजार वाढले, त्याच्यामुळं हजार रुपये हा शेतीतच खर्च होतो मंजूर मंजूर सगळं धरून.
हजार रुपये हां हां
त्याच्यामुळं कांद्याला कमीत कमी दोन हजार रुपये तरी भाव पाहिजे, कमीत कमी दोन हजार रुपये भाव पाहिजे.
कमीत कमी दोन हजार,
आणि आता पन्नास टक्के कांदा सडला म्हटल्यानंतर कमीत कमी त्याला अडीच हजार रुपये तरी भाव पाहिजे.
अडीच तीन समजा.
हा, असा मला वाटतं. आणि राहिलेला कांदा आता आमच्याजवळ पन्नास टक्के कांदा सडलेला आहे, मग असं काय
यंदा नेमकं काय होतं की बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कांदे सडताय, याचं कारण काय नेमका? तुमच्याकडं तुम्ही म्हणता दहा एकर मी कांदे केले, बरेचसे मोठे शेतकरी तुम्ही, तर नेमकं सडाचं कारण काय झालं? पा
सडायचं कारण आर्द्रता नव्वद टक्के होती मागच्या पंधरवड्यामध्ये. आर्द्रता नव्वद टक्के असल्यामुळं जे वरून कांदा सडवतो चाळीमध्ये, वरून काय होतं, आर्द्रतामुळं वरून वल्ला कांदा होतो.
आर्द्रता म्हणजे थोडं मला माहित नाही, मी एक नवीन.
आर्द्रता म्हणजे जा आपण काय म्हणतो त्याला, धुकं पडत तसं वल्लापणा जसं सकाळी गाठ वातावरण, त्याला आर्द्रता म्हणते.
हां हां गारठ वातावरण झालं,
त्या आर्द्रता पडल्यामुळं वरूनच कांदे सडायला सुरुवात झाली. यंदा लवकर कांदे सडायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळं कांदे सडले.
त्याच्यामुळे कांदे सडू राहिले आणि म्हणा तसा भाव नसल्यामुळे तुम्ही नाराज आहे किंवा बरेचसे शेतकरीसुद्धा नाराज आहे. तर पीक पाणीसुद्धा आहे का तुमच्याकडे चांगलं? पाऊस पाणी काय म्हणतो?
पाऊस पाणी यंदा बरा वाटतो, पण आता पावसाची गरज आहे.
तुमच्याकडे बरं आहे
नाही म्हणजे पहिलं आमच्याकडे कॅनलचं पाणी आहे.
कॅनलचं पाणी म्हणून तुम्हाला चांगलं आहे.
हा, गोदावरी नाही, नांदूर मधमेश्वरचं पाणी आहे आम्हाला.
गोदावरी डॅमचं नावनो मंदिरेश्वरचं आहे का?
ओव्हरफ्लो चालू आहे सध्या.
<coughs> वर पाऊस झाल्यामुळे हे शेतकऱ्यांनी दहा एकर कांदे लावतात. आता फर्स्ट टाइम मी इथं बघतोय का की आमच्या इकडे जरा बघितलं गंगापूर किंवा लासूरच्या खाली जरा बघितलं दहा एकर एका बी शेतकऱ्याकडे कांदा नाही का की कोरडो भाग आहे. आता जर पा पावसाचा जर अंदाज घेतला तर आमच्या इकडं म्हणत असं फक्त पिकाला पुरेशी जेवढा पाऊस पिकाला पाहिजे तेवढाच पाऊस झालेला आहे. मे महिन्यात वातानी पाऊस झाला, एक दोन झाले असे वातानी, पण आता जरा बघितलं तर कॅटेसुद्धा खाली होत आहे का की मक्काला शेतकऱ्यांना पाणी लावावं लागतंय. मक्का जरा पाणी जर नाही दिली तर मक्काला शंभर टक्के फटका बसणार आहे. आता अशा प्रकारे आपण हे शेतकरी होते, या शेतकऱ्याकडून जाणून घेतली. तर तुमचं खूप धन्यवाद. आपण दुसऱ्या शेतकऱ्यांकडून सुद्धा चर्चा करणार आहोत.
हा, करा करा.
येत आहे संयम. तर तुमचा पूर्ण परिचय आम्हाला डबल द्या.
माझं नाव गणेश मच्छिंद्र गायकवाड, पानवी बुद्रुक.
पाणी बुद्रुक.
हो.
कांदा किती होता आपल्याकडं?
कांदा दोनशे क्विंटल होता.
दोनशे क्विंटल होता.
हां.
तर किती क राहिला अजून?
अजून काय शंभर क्विंटल.
भाव किती लागला त्याला?
भाव हेच हजार बाराशे रुपये भाव.
त्याच्यावर कांदा नाही गेला तर असं चौदाशे पंधराशे तेव्हा नाही कांदा आणला तुम्ही, एकच समजा भाव होता.
नाही नाही भाव नाही ना. नाही, एक एकच ट्रिप, एक दोन ट्रिप, बस बस बस.
तर तुम्हाला परवडतंय का हो?
नाही परवडत ना, परवडत नाही.
हं? मग काय सांगशाल तुम्ही? तुम्हाला काही अनुदान पाहिजे किंवा निर्यात सरकारनं चालू केली पाहिजे?
हां, निर्यात तर चालू केली तर मग होईल.
आता सूत्रांची माहिती किंवा न्यूजमध्ये येत आहे की बांगलादेश कांदा समजा आयात करणार आहे आपला, तर ते बघितलं मी, परंतु मनात अशी ठोस बातमी नाही किंवा व्यापाऱ्याने कांदा साठवून ठेवलेला आहे ऑलरेडी, तर तोच कांदा मार्केट म्हणजे त्यांच्या मार्केटमध्ये जाईल.
हां हां. नाही. हां हां हां.
तर नेमकं तुम्हाला आता भावाची कितीपर्यंत अपेक्षा आहे काय नेमकं?
आम्हाला दोनशे पुढं भाव पाहिजे, अडीचपर्यंत, तेव्हा पुरतं आमचं.
अडीचपर्यंत पुढं जर खर्च जर काढला किंवा एवढ्या दिवस कांदा ठेवणं म्हणजे त्याचं काही पाहिजे ना, आपण एवढ्या दिवस ठेवला.
हां, सरासरी. हां, हो हो, बरोबर आहे.
आता झालं कसं की खराब बी होऊ लागला आणि हां, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना कांदा ठेवून पचवले असं गंमत झाली का की व्यापारी सोळाशे सतराशे अठराशेपर्यंत मागत होता तेव्हा, जेव्हा तुमचा कांदा निघलो तेव्हा.
पन्नास टक्के कांदा खराब बी होऊ लागला. हां. हो हो. हो हो. हो.
परंतु मागच्या वर्षी जर आजच्या जर टायमाला बघितलं तीन साडेतीन अडीचपर्यंत भाव होता, म्हणून शेतकऱ्यांना ह्यो कांदा ठेवला आणि याच्यामुळं थोडीशी गंमत म्हणजे सरकारचं धोरण चांगलं नसल्यामुळे याच्यामुळे सरकारची धो गंमत थोडीशी फसली.
हां हां, या टायमाला हा अडीचपर्यंत चल चालू होतं. हो. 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 हां, बरोबर.
तर अशाच प्रकारे हे शेतकरीसुद्धा त्यांची व्यथा मांडत आहे. तर तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मी अशाच इतर शेतकऱ्याची चर्चा करून त्यांचीसुद्धा आपण मुलाखत घेणार आहोत. ओके करा मित्र.